जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी.
कर्नाटक राज्यातील मांड्या जिल्ह्यातील मालावल्ली टाउन पोलीस स्टेशन येथील सतीश गोविंद जी आडनाव नावाच्या वरील व्यक्तीने स्नेहा नावाच्या एका अल्पवयीन मुलीवर प्रेम असल्याचं सांगून तिचं अपहरण केलं आहे आणि एकतीस सात दोन हजार चोवीस रोजी तो तिला कर्नाटकातून घेऊन महाराष्ट्रातील पुणे शहरात राहत असल्याचं समजल्यानंतर तीन एक दोन हजार पंचवीस रोजी कर्नाटक पोलिसांनी त्यांचे निवासस्थान शोधून त्यांना अटक करण्यासाठी गेले असता तेव्हा तो पळून गेला आणि अद्याप सापडलेला नाही. म्हणून जनतेने कृपया या व्यक्तींबद्दल कोणतीही माहिती आढळल्यास त्वरित कळवावे. माहिती देणाऱ्यास योग्य ते बक्षीस देण्यात येईल असे देखील आवाहन करण्यात आले. मालावल्ली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी चौऱ्याण्णव ऐंशी ऐंशी अठ्ठेचाळीस बासष्ट किंवा अठ्ठ्याण्णव पंचेचाळीस सत्तेचाळीस एकोणऐंशी एक्क्याण्णव या मोबाईल क्रमांकावर माहिती देण्याचे आवाहन केले आहे किंवा महाराष्ट्रातील पुणे शहरातील काळेपडळ पोलीस स्टेशनला माहिती देण्याची विनंती केली आहे. कृपया ही बातमी जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा. असाही आरोपीला शोधण्यास आपण सोशल मीडियाचा चांगला वापर करू शकता.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.